जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज आपण ज्ञानेश्वर माऊलीच्या हरिपाठातला 11वा अभंग आपण घेणार आहोत. हरी उच्चारणी अनंत पापराशी, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा गाद, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा, न करावे अर्थ उपनिषदा. या पहिल्या चरणाद्वारे माऊली आपल्याला काय म्हणतात की श्रीहरी नामोच्चाराने आपल्या अनंत जन्माचे ज्या पापाच्या राशी आहेत, अनंत जन्म जे आहेत ते एका क्षणामध्ये भस्म होऊन जातात, एका क्षणामध्ये नष्ट होऊन जातात. त्याच्यामध्ये माऊली पाप म्हणजे काय म्हणतात बघूया. तर स्वार्थाच्या लाभापोटी नीच कर्म करणे, चुकीचे कर्म करणे याला पाप असं म्हटलं जातं. मग पाप तीन प्रकारचे आहेत. कायिक पाप म्हणजे काही मोबदला न देता वस्तू घेणे, हिंसा करणे, परस्त्रीशी संबंध ठेवणे हे कायिक पाप आहेत. आणि वाचिक पाप जे आहे तर लोकांचे मन दुखवणे, कठोर शब्दांनी बोलणे आणि खोटे बोलणे, असंबंध बोलणे, कुटील कारस्थान करणे याला काय म्हणतात? वाचिक पाप म्हणतात. आणि त्याच्यानंतर तिसरं पाप आहे मानसिक पाप. तर मानसिक पाप म्हणजे दुसऱ्याचे धन हरण करणे, दुसऱ्याचे वाईट चिंतन करणे आणि स्वतःबद्दल खोटा अभिमान बाळगणे, हे तीन प्रकारचे पाप आहेत. आणि असे तीन प्रकारचे पाप ही सर्वसाधारण माणसं करत असतात. तर या पापकर्माचे फळ काय मिळते माहिती आहे का तुम्हाला? तर या पापकर्माचे फळ हे आपल्याला दुःखच मिळत असते. कधी कधी बघा की एखादा व्यक्ती जेव्हा चुकीचे काम करतो तेव्हा त्याच्या त्या आतला आवाज त्याला सांगत असतो की मी चुकीचं काम करत आहे, जर मला कोणी पाहिलं, मला जर कोणी पकडलं तर माझं कसं होईल हे कळत असूनसुद्धा तो चुकीचं काम करत असतो. पण जो हरिनाम घेतो तो माणूस मात्र, तो भक्त मात्र तो कधीही अशा प्रकारचे चुकीचे काम करत नाहीत. आणि म्हणून भगवंताची पवित्र हरिकथा आपण स्मरण करावी, त्यामुळं आपल्यामध्ये भक्तिभाव निर्माण होतो आणि नामस्मरणामुळे आपले सर्व पाप नष्ट होतात.
तर दुसऱ्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात माहिती आहे का? दुसऱ्या चरणामध्ये माऊलीने एक दृष्टांत दिलेला आहे की गवताचा आणि अग्नीचा जर संबंध झाला, म्हणजे गवताजवळ जर आपण अग्नी जर नेला तर तो गवत भस्मसात होऊन जातं. तसंच आपण जर निरंतर हरिजप केलं, निरंतर नामस्मरण जर केलं तर आपलं जे पाप आहे त्या नामस्मरणामध्ये मुळं आपले पाप हे जळून भस्म होतात आणि त्या ठिकाणी आपल्यामध्ये भक्तीचा उदय होत असतो. माऊली काय म्हणतात की भक्तीने मानवाचे जीवन बदलते. भक्तीने जर माणूस उपाशी राहिला तर त्याला उपवास म्हणतात. त्याने साध्या पाण्याला स्पर्शही जरी केला तर त्याला चरणामृत म्हणतात. भक्तीने अन्न शिजवले तर त्याला प्रसाद म्हणतात आणि भक्तीने प्रवास केला तर ती तीर्थयात्रा होते. भक्तीने संगीताची साथ जर धरली तर ते कीर्तन होते. भक्तीने देवासंबंधी उत्तम कार्य जर केले तर सेवा ठरते. म्हणजे बघा, भक्ती आणि भाव यामध्ये किती मोठी ताकद आहे. आणि म्हणून आपण नामस्मरणाचे भक्तीत आणि भक्तीचे रूपांतर मानवी जीवन धन्य करण्यामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात की तुम्ही नामस्मरण करा. जसं गवत जळून गेलं अग्नीच्या स्पर्शाने, तसंच नामस्मरणाच्या स्पर्शाने आपल्या जीवनातील जे पाप आहे ते नष्ट होतात आणि म्हणून तुम्ही नामस्मरण करा. तर तिसऱ्या चरणामध्ये माऊली काय सांगतात, तर हरी मंत्राचे सामर्थ्य एवढे आहे की जी भूतबाधा आहे ती भूतबाधासुद्धा आपल्याजवळ येणार नाही. भूतबाधा ती नाहीशी होते. भूतबाधा म्हणजे काय? तर भूतबाधा म्हणजे आपण जे समजतो की भूत प्रेत ही जी भावना आपल्या मनामध्ये आहे, तर माऊलीचा तसा अर्थ या ठिकाणी नाही. तर माऊली म्हणतात की आपल्या देहाविषयी, आपल्याविषयी मनामध्ये जो अहंकार आहे तो अहंकार नाहीसा होतो. म्हणजे अहंकाररूपी भूतबाधा नाहीशी होते. भूतबाधा म्हणजे <clears throat> देहाविषयी अहंकार जो असतो तो अहंकार नाहीसा होतो. आणि म्हणून देवाचे नाम जपताना कधीही आपल्याला भूतबाधा होत नाही आणि म्हणून देवाचे नामस्मरण करावे. तर आधुनिक लोक भूतबाधेवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु या लोकांना अहंकाराचीच भूतबाधा झालेली आहे आणि म्हणून ते ईश्वरावर, देवावर ते विश्वास ठेवत नाहीत. आणि अहंकाराची भूतबाधा ही नामस्मरणाने, भक्तीने आपल्याजवळची अहंकाराची भूतबाधा नाहीशी होते. तुम्ही बघा, आपण एखाद्या वारकऱ्याला जेव्हा भेटतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती किती सात्विक भाव असतात.
आणि म्हणून ते सात्विक भाव जे आहेत ते कशामुळे आलेले चेहऱ्यावरती? नामस्मरणामध्ये मुळे आलेले आहेत. म्हणून शेवटच्या आणि चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात की माझा श्रीहरी अगाध आहे, सामर्थ्यवान आहे आणि तो इतका सामर्थ्यवान आहे की त्याचे उपनिषदामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून भगवंताच्या सामर्थ्याची झलक जर आपल्याला बघायची असेल तर भगवंताने विश्वरूप दर्शन जे दिलेलं आहे, खरं हे भगवंताचं सामर्थ्य आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. तर ईश्वराच्या अपार सामर्थ्याची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी आपण सतत नामस्मरण करावं. तर या अभंगाद्वारे माऊलीने आपल्याला ईश्वर नामस्मरणाचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि ते ईश्वर नामस्मरण आपण करूया. आणि म्हणून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तर पुढच्या अभंगामध्ये, 12व्या अभंगामध्ये बघूया की आपल्याला माऊली काय म्हणतात. रामकृष्ण हरी.